तर मैत्रिणींनो, अगोदर तुम्हाला मी दाखवलं की ह्या ब्लाऊजची कटिंग केलेली आणि आता हा ब्लाऊज आहे तो स्टिचिंग करून रेडी झालाय, तुम्ही बघू शकता. तर याला मी बघा पुढच्या साईडला, म्हणजे हा ब्लाऊज आहे तो बोटनिक ब्लाऊज आहे आणि हा 31 साईजचा आहे, पण मी 32 साईजने शिवलाय. कारण 32 साईजने का कटिंग केली, कारण नंतर तब्येत जर सुधारली तर आतून जास्त जागा राहायला पाहिजे. तर 32 साईजचा ब्लाऊज आहे असं समजा. आणि हा बोटनिक गळा केलाय मागचा पुढचा. त्याच्यानंतर आतमध्ये जो अस्तर आहे तो बघा, त्याला डिझाईन केली आहे अस्तरला. तर घातल्यानंतर खूप सुंदर दिसन. कप टाकून ब्लाऊज शिवलाय, प्रिन्सेस कट आणि लॉंग हात शिवलेत. आता तुम्ही म्हणता ही डिझाईन इथं आली, तर कारण हे एवढेच हात आहेत, ते धड शॉर्ट पण नसते झाले, लॉंग पण नसते झाले, म्हणून एवढे ठेवलेत. आणि आता इथं हाताला मी लेस लावणार आहे. तर हे बघा, ही लेस आहे, तर ती अशी हाताला लावणार आहे, तर सुंदर वाटेल ती लावल्यानंतर. आणि ही लेस माझ्याकडे एवढीच आहे, तर आता गळ्याला नाही लावणार फक्त, कारण इकडं बॉर्डर येणार आहे साडीची आणि दोन्ही हाताला ही लेस एवढी बास होईल. तर इथं तुम्ही गळ्याला पण लेस लावू शकता. आणि बॅक साईडला ठेवलाय आणि हा गळा आहे तर असा गोल एवढूसा होता, तर याच्यामध्ये तो गोल गळा पण चांगला वाटला नसता आणि कट करून मोठा शिवला असता तर ही डिझाईन पण गेली असती. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, कोणाकोणाला हा ब्लाऊज आवडलाय. आणि या इस्त्री वगैरे मी काहीच केलेली नाही, तरी पण फिनिशिंग बघा ब्लाऊजची, खूप सुंदर झालाय शिवून. तर हा पार्टीवेअर साडीवरचा ब्लाऊज आहे, बोटनिक 32 साईजचा आणि खूप सुंदर झालाय. बॅक साईडला फ्रंट साईडला डिझाईन केली आहे अस्तरला आणि वरती फक्त नेट ठेवलाय, तर खूप सुंदर ब्लाऊज झालाय. आणि ही लेस दाखवली मी आता तुम्हाला, तर ही लेस आहे ती हाताला लावणार आहे, कारण आम्ही खूप दुकानं फिरले, मी पण फिरले, ज्या ताईचं ब्लाऊज आहे ती पण फिरली, पण लेस काय मिळाली नाही तशी. आणि आता तुम्हाला साडी दाखवते, मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण साडी दाखवलेली. तर आता थोडासा फॉल लावायचा बाकी आहे, हा फॉल लावला की त्या ताईंना द्यायची साडी. आणि हे बघा खूप सुंदर डिझाईन आहे साडीची, हे बघा, तर घातल्यानंतर खूप सुंदर वाटेल. तर आता थोडीशी राहिली फॉल लावायची, ही लावून घेते आणि त्या ताईचा साडी ब्लाऊज आहे ते रेडी करून देते. दुसरा साडी ब्लाऊज आहे तो पण तुम्हाला मी आधी दाखवलेला आहे, ज्याच्यात मी अस्तर फॉल आणायला गेले होते. तर हे बघा, ते तुम्हाला कटिंग करताना पण दाखवलं होतं. तर याच्यावरचा साडी ब्लाऊज रेडी करायचा बाकी आहे, पण आता मी पण खूप थकली आहे आणि मला स्वयंपाक पण करायचा आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला. आणि ज्या ताईंना याची कटिंग बघायची म्हणजे princess cut blouse, boatneck blouse याची कटिंग बघायची किंवा काही गोष्टी लक्षात येत नाहीत, पाठीमागं बॅक साईडला डिझाईन कशी करायची, काय करायचं जर कळत नसेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारा, त्याच्यावरती व्हिडिओ बनवला जाईल. तर बघा, मला अजून एक गोष्ट सांगायची तुम्हाला की ज्या पार्टीवेअर साड्या असतात तर त्याच्यावरती असे परकर मिळतात कटवाले. हे बघा, त्याला वन साईडला कट येतो, हे बघा असा. आणि हा परकर तो महाग असतो, याला कोणी पेटीकोट म्हणतं, कोणी परकर म्हणतं. त्याचा कपडा पण खूप सुंदर आहे. आणि अशा परकरची जर उंची कमी करायची असली, म्हणजे हाईट आपली कमी असली आणि याची उंची कमी करायची असली तर कसं करायचं, कारण याला नॉट असते. तर आता बघा मी इथं काय केलंय, समजणार पण नाही तुम्हाला की याची मी उंची कमी केलेली आहे. तर काही जणी काय करतात, इकडनं खालून उंची कमी करतात. तर याने काय होतं, हा जो कट आहे त्या कटचा जो घेर आहे तो कमी होतो आणि मग चालायला प्रॉब्लेम होतो. हा स्ट्रेचेबल आहे पण तरी पण ही जी उंची आहे, हा जो कट आहे, तर इथून जर उंची कमी केली तर हा कट आहे तो कमी होतो आणि मग चालायला प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा मग घातल्यानंतर त्याची फिनिशिंग राहत नाही, जो घेर आहे तो राहत नाही व्यवस्थित. तर त्याच्यासाठी काय करायचंय, हे बघा ह्या साईडला, हे बघा ही जी पट्टी आहे ही अशी होती, तर हिला मी बाहेरच्या साईडने फोल्ड केली. आत जर फोल्ड केली तर ही नॉट आहे ती आतल्या बाजूला जाणार आणि बाहेरच्या साईडला फोल्ड केली तर ही आतमध्ये दाबल्या जाणार. त्यासाठी काय करायचंय, हे बघा आता मी इथं असं केलेलं आहे, याला फक्त असं फोल्ड केलं, इकडनं एक शिलाई मारून घेतली, म्हणजे फिनिशिंग पण आली पाहिजे, त्याला चुन्या पडल्या नाही पाहिजे. आणि नंतर मग वरची शिलाई मारून झाली की मग खालच्या साईडला शिलाई मारायची आणि फिनिशिंग बघा, हे बघा आता करताना मला दाखवता नाही आलं कारण तेवढ्या माझ्याकडे वेळ नव्हता, तर सॉरी. पण नेक्स्ट टाइम जर माझ्याकडे परत असा परकर आला तर मी नक्कीच तुम्हाला उंची कमी करून दाखवेन. तर हे बघा खूप सुंदर आहे. आपल्या अशा छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते, तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन काही अशा गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब्लाऊज कसा वाटला, साडी कशी वाटली आणि परकर कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर चला बाय.